आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीनिमित्त मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचे बटाटे वड्याची रेसिपी. नेहमी जर साबुदाणा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खूपच छान आहे. अगदी पटकन बनवून तयार होते आणि नेहमीपेक्षा खूपच वेगळी रेसिपी आहे ही. हे उपवासाचे बटाटे वडे मी कसे तयार करणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. उपवासाचे बटाटे वडे तयार करण्यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतले आहे पाच मीडियम आकाराचे. याला आपण व्यवस्थित असं कुस्करून घेणार आहोत, व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. मी फोर्कने करते आहे, तुम्ही मॅशरच्या सहाय्याने पण करू शकता. हे बघा, इथे व्यवस्थित मॅश करून झाले आपले बटाटे. या प्रमाणामध्ये तुमचे सात ते आठ वडे आरामात तयार होतात. त्यानंतर मी ते घालते आहे पाव वाटी मी ते शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणे मी आधी भाजून घेतले होते. त्यानंतर मी ते चार ते पाच मिरची आणि थोडेसे जिरे मिक्सरला वाटून घेतले आहे, त्याचा ठेचा घालते आहे. तुम्हाला जर जिरे चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार मीठ घालते आहे मी आणि सगळं साहित्य आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकत्र करून इथे छान असा गोळा तयार झाला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे आकार देऊ शकतात वड्याला. गोल किंवा असं चपट्या आकाराचा बनवू शकतात, छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात. मी इथे चपट्या आकारामध्ये वडे तयार करते आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व वडे इथे तयार झाले आहे. इथे आठ वडे तयार झाले आहे, तुम्ही पाहू शकता. बाहेरचं आवरण तयार करण्यासाठी मी इथे वरईचं पीठ घेतलं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम एवढं वरईचं पीठ घेतलं आहे. काही भागामध्ये वरईला भगर म्हणतात, हे भगरचंच पीठ आहे. मी विकतचं वापरते आहे, तुम्ही दळून आणू शकता. थोडं मी इथे मसाले घालणार आहे, तुम्ही ते स्किप करू शकता. थोडं लाल तिखट घातलं आहे मी पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. घट्टसं, खूप पातळ करायचं नाही आपल्याला. नेहमीपेक्षा जे आपण बॅटर तयार करतो वड्यांसाठी त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता मी चमच्याच्या सहाय्याने मी बटाटे वडे तळून घेणार आहे. चमच्यावर असं ठेवून बॅटरमध्ये बुडवून आणि असंच मी तेलात घालणार आहे. तुम्ही हाताच्या सहाय्याने करू शकतात हे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आता आपण इथे तेल गरम करून घेणार आहोत. हे बघा, तेल गरम झालं आहे. त्यानंतर असं एक एक वडा मी चमच्याच्या सहाय्याने सोडणार आहे. गॅसची जी आच आहे ती आपल्याला मंदच ठेवायची आहे. हे बघा, तळून झाले आहे. किती सुंदर रंग आला आहे, तुम्ही पाहू शकतात. मस्त मिरची आणि चटणीसोबत मी सर्व केलं आहे. सोबत मी उपवासाची चटणी दिली आहे. या उपवासाची चटणी आधीच माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि मी इथे सोबत वरती लिंकही देते आहे, तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला लगेच तिथे मिळेल ते. हे बघा, किती सुंदर हे बटाटे वडे इथे तयार झाले आहे उपवासाचे. तर ह्या आषाढ एकादशीला तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाचे बटाटे वडे तयार करू शकता. मी इथे तुम्हाला तोडून दाखवते आहे. आतूनही व्यवस्थित किती छान असा तयार झाला आहे.
छान असं चटणीमध्ये बुडवून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकतात. आणि तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.